क्रांती मित्र हो जय भीम जय अशोक जय संविधान जय भारत हा देश आमचा आमच्या बाप जाद्यांच्या रक्तानी नटलेला सजलेला आणि वाढलेला या देशाचे मूल निवासी आम्ही परंतु या देशामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो काल सुद्धा आमच्या बापाच्या बापानं पिण्याच्या पाण्यासाठी होय आम्ही ह्या देशाचे नागरिक आहोत आम्ही माणसं आहोत जर जनावरांना पाणी प्यायला मिळतंय तर आम्हा माणसांना का मिळत नाही हा सवाल घेऊन पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष उभा केला होता सत्याग्रह केला होता आज देखील त्या बापाच्या लेकरांना आमच्या हत्यारांना आमच्या तरुण पोरांना पोरांची ज्यांनी हत्या केली त्यांना शिक्षा व्हावी म्हणून संघर्ष करावा लागतोय परभणी परभणी ते मुंबई असा लाँग मार्च काढावा लागतो या थंडी वाऱ्याला भीक न घालता आमचे हजारो भीमसैनिक आमच्या माया माता भगिनी रस्त्यावरती उतरलेत मित्रांनो परभणीमध्ये एका निच विचारसरणीच्या हरामी हरामी विचार सरणीच्या एका जातीवादी देशद्रोह्यानं धर्मांग अतिरेक्यानं भारतीय संविधानाची विटंबना केली तो हरामी आरामात जीवन जगतोय परंतु ज्यांनी संविधानासाठी आंदोलन केलं त्याला मात्र जीवाला मुकावं लागतंय त्याला बलिदान द्यावं लागतंय त्याची हत्या करण्यात येते होय त्याची हत्या करण्यात आली त्याची हत्या इथल्या व्यवस्थेनं केलेली आहे आणि मग त्याच्या हत्यारांना शिक्षा व्हावी म्हणून आमची लेकरं भर थंडीमध्ये बाहेर पडलेली आहे न्याय मिळत नाही महिना होऊन गेला महिना उलटून गेलाय न्यायाच्या प्रत्यक्षामध्ये आम्ही आहोत परंतु आम्हाला न्याय मिळत नाही आणि दुर्दैवानं ज्या ज्यांना जा, कोणी ज्यांना आम्ही मतदान केलंय जे आमच्याकडे मतांची भीक मागायला येत होते त्यापैकी एक सुद्धा आमच्यासाठी आवाज उठवायला तयार नाही बीडमध्ये देखील संतोष देशमुख नावाचं एक लेकरू मारल्या ले गेलं त्याच्यासाठी आवाज उठवणार आहे आम्ही मानवतावादी परंतु सोमनाथ सूर्यवंशी करता मात्र कोणी आवाज उठवताना दिसत नाही एकेकडे बीड मध्ये संपूर्ण राज्य प्रशासन यंत्रणा व्यवस्था कामाला लागलेली आहे परंतु परभणीमध्ये मात्र ज्यांनी समिताच्या रक्षणासाठी ज्यानं जीवाच बलिदान दिलं त्याला न्याय मिळावं म्हणून कोणीही मायसा लाल पुढे येताना दिसत नाही आमची लढाई आम्हालाच लढावी लागते परभणीतून काल सतरा जानेवारीपासून लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे मुंबईपर्यंत या मुंबई या लॉंग मध्ये हजारो संविधानवादी आंबेडकरवादी जनता एकवटलेली आहे हातात समतेच निळ निशान घेऊन न्याय मागत आहे आक्रोश करत आहे शासनाला दया येईन मला असं वाटत नाही कारण ही शासन गेंड्याच्या कातडीचं आहे त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करणं गैर आहे परंतु या देशात न्याय मागण्याचा मूलभूत अधिकार या बापाच्या बापानं या देशाच्या बापानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे तो न्याय अधिकार मागण्यासाठी ही जनता मुंबईच्या दिशेनं आगे कुच करत आहे मी खरोखर सॅल्यूट त्या जनतेला करतो त्या मायमावल्यांना करतो त्या तरुणांना करतो की कुठल्याही धंडी वाऱ्याला न समानता कोणत्याही व्यवस्थेला भीक न घालता प्रस्थापितांच्या धाक दपटशाला बळी न पडता मोठ्या संख्येनं ते लॉंग सामील झाले आशिष वाकोडे ते ह्या लॉंग मार्चचे नेतृत्व करत आहे आशिष वाकोडे म्हणजे आपल्या विजय बाबा वाकोडे यांचे चिरंजीव विजय वाकोडे यांचा देखील खून इथल्या व्यवस्थेनं केलेला आहे त्या विजय वाकोडे यांच्या ज्या व्यवस्थेनं बळी घेतला आहे ती व्यवस्था उठवून टाकण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि आपण ते करणार या देशामधल्या जी कोणती जुर्मी व्यवस्था निर्माण झाली त्या प्रत्येक व्यवस्थेला उंथवून टाकण्याचं काम गेल्या दोन हजार वर्षापासून आम्ही हो करत आलेलो आहोत आम्ही करत राहू आणि आता सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीनं आगी कुच करायचं आहे मुंबईच्या दिशेनं निघालेल्या या लॉंग मार्चचं आम्ही या ठिकाणी भीम सैनिकांना एक आवाहन करतोय की रस्त्यामध्ये कुठंही आपली ही लॉंग मार्च जो आपल्या रस्त्याने येत असताना त्यांना कुठल्याही प्रकारची मदत हवी असेल तर आपण त्या ते ठिकाणी त्यांना ती उपलब्ध करून द्या त्यांच्या जेवणाची त्यांच्या राहण्याची त्यांच्या चहा पाण्याची व्यवस्था आपण करा आणि मी आंदोलनकर्त्यांना जे लॉंग मार्चमध्ये आहे सामील झालेले आहे आणि त्या आंदोलनाचे जे नेतृत्व करत आहे त्या सगळ्यांना एक विनम्र आवाहन करतो की आपल्या आंदोलनकर्त्यांना जर कुणालाही कोणत्याही प्रकारचा अस्वस्थपणा वाटू लागला तर हलगर्जीपणा करू नका ताबडतोब त्याचे वैद्यकीय उपचार त्याच्यावरती करा कारण आपल्याला एक एक जीव महत्त्वाचा आहे आपले सोमनाथ सर्वंशीची हत्या तर करण्यातच आलेली आहे विजयबाबा वाकोडे यांची देखील हत्या इथल्या व्यवस्थेनं केलेली आहे इथल्या व्यवस्थेनं ते बळी पडलेले आहे आपल्याला आणखीन आपले भीमसैनिक आपले संविधानवादी सैनिक बळी पाडाय पडू द्यायचे नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यावी आणि मुंबईच्या दिशेनं निघालेला हा लॉंग मार्च यशस्वी हो न्याय मिळो हो, ह्याच मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मंगलकामना व्यक्त करतो नमो होत क्रांती मित्र हो भीम प्यांतर आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या शक्ती द्या ऊर्जा द्या कमेंट करा लाईक करा, लाएक करा शेअर करा